आज आपण चटपटीत चमचमीत असे कच्च्या केळ्यांचे काप कसे बनवायचे ते बघणार आहोत. वरण भातासोबत हे काप खायला खूप छान लागतात आणि चार घास जास्तीचेच जातात. हे काप बनवण्यासाठी फारसं साहित्यसुद्धा लागत नाही, अगदी झटपट तयार होतात. चला तर मग लगेचच पाहूया कुरकुरीत आणि तितके चटपटीत कच्च्या केळ्याचे काप कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. कच्च्या केळ्याचे काप बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला हिरवी कच्ची केळी लागणार आहे. ताजी अशी आतून अगदी कच्ची असणारी केळी आपल्याला वापरायची आहे. बाजारामध्ये सहज ही उपलब्ध होतात. आता ही केळी मी स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि त्यानंतर केळीची ही देठ आणि खालचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघू शकता किती कच्ची केळी आहे, अशीच घ्यायची आहे. जरासुद्धा पिकलेलं थोडंसं जरी असेल तरी केळं घ्यायचं नाही, नाहीतर काप नरम पडू शकतात. आता या केळ्याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. फार जाड असतं भाग सालांचा, त्यामुळे मी सुरीनेच काढणार आहे. पिलरने सुद्धा काढू शकता, पण पिलरने थोडा हिरवट भाग राहतो, त्यामुळे शक्यतो सुरीनेच काढायचा प्रयत्न करायचा, सहजही सुटली जातात. अशाच पद्धतीने दुसऱ्या केळ्याची सालं सुद्धा मी काढून घेणार आहे. इथे मी दोन्ही केळी अशी सोलून घेतली आहेत. बघू शकता किती पांढरी शुभ्र आहेत. आता ही केळी आपल्याला कापून घ्यायची आहेत. तर खूप मोठं हे केळं आहे, त्यामुळे मधून मी असे तुकडे करून घेत आहे, म्हणजे एका केळ्याचे दोन भाग करून घ्यायचे. छोटं केळं असेल तर लांब काप केले तरी चालेल किंवा गोल आकारामध्ये काप केले तरी चालेल, पण मी आज लांबट आकाराचे काप करणार आहे. सुरीने सुद्धा तुम्ही कापू शकता. बघू शकता फक्त थोडीशी जाडी जास्तीची ठेवायची, फार अगदी पातळ ठेवायचे नाहीत, नाहीतर खूप जास्त करपले जातात ते, आणि फार जर जाड ठेवले तर व्यवस्थित ते शिजले जात नाही, त्यामुळे मध्यम जाडीचे आपल्याला हे काप करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सुरीने सुद्धा कापू शकता. आता हे कापलेले काप लगेचच आपल्याला पाण्यामध्ये घालायचे आहेत, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. किंवा जर तुम्हाला सुरीने कापायचे नसतील तर असे स्लायसरवर सुद्धा स्लाइस करू शकता. इथे माझ्याकडे ॲडजस्टेबल स्लायसर आहे, त्यामुळे लहान मोठ्या आकाराचे काप मी कापू शकते. मोठ्या जाड आकाराचे आपल्याला स्लाइस पाहिजे, त्यामुळे मी थोडंसं ॲडजस्ट करून घेतलं आहे. बघू शकता किती मस्त आपल्याला हवा तसाच जाड स्लाइस पडला आहे. अशाच पद्धतीने उरलेली केळीसुद्धा मी स्लाइस करून घेणार आहे. दोन केळ्यांचे सुद्धा भरपूर असे काप पडतात, त्यामुळे आरामात सर्व कुटुंबाला पुरू शकतात. आता हे सर्व काप मी असे पाण्यामध्ये घातले आहेत आणि थोडा वेळ हा आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत केळ्यांच्या कापाला लावण्यासाठी मसाला कसा करायचा ते बघूयात. त्यासाठी एक मी प्लेट घेतली आहे आणि त्यामध्ये साधारण अर्धा चमचा भरून हळद घ्यायची आहे, सोबतच दोन ते तीन चमचे भरून लाल तिखट घालायचं आहे. इथे मी मिरची पावडरचा वापर केला आहे, ही फार तिखट नाही आहे, कमी तिखट आहे. तुम्ही जर घरगुती मसाला वापरत असाल तर आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
सोबतच पाव छोटा चमचा भरून हिंग घालायचा आहे. त्याचबरोबर दोन चमचे धणेपूड घालायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे काप आणखीन चटपटीत होण्यासाठी यामध्ये एक चमचा भरून आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आणि इथे मी अर्धा लिंब घेतला आहे, त्याचा रस असा पिळून घालायचा आहे. सोबतच हे काप छान असे कुरकुरीत होण्यासाठी आणि सर्व मसाला केळ्यांच्या कापाला लागण्यासाठी यामध्ये तीन चमचे भरून तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला व्यवस्थित हाताने सुरुवातीला एकजीव करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये मिठाचं पाणी उतरू शकतं आणि आलं लसूणची जी पेस्ट घातली आहे त्याचा ओलसरपणा देखील आहे. त्यामुळे सुरुवातीला पाणी न घालता व्यवस्थित एकजीव करायचं आणि त्यानंतर लागेल तसं फक्त एक ते दोन चमचे पाणी घालायचं. फार जास्त पातळ आपल्याला पेस्ट करायची नाही, कारण ह्याचं कोटिंग केळ्यांच्या कापावर लागलं पाहिजे, म्हणून आपल्याला जाडसरच ही पेस्ट तयार करायची आहे. इथे आपला कापांसाठी लावण्यासाठी मसाला तयार आहे. आता ही जी पाण्यात बुडवलेली केळ्याची कापं आहेत त्यातलं संपूर्ण पाणी आपल्याला निथळवून काढायचं आहे. इथे मी पाणी काढून टाकलं आहे. आता आपण जो तयार केलेला मसाला आहे तो संपूर्ण मसाला यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित केळ्यांच्या कापांना लागेल अशा रीतीने मिक्स करून घ्यायचा. मसाला लावून झाल्यानंतर ही केळ्यांची कापं तुम्ही लगेचच तळून घेऊ शकता, पण मी ही थोडा वेळ अशी झाकून बाजूला ठेवणार आहे, म्हणजे आपण जो मसाला तयार केलेला तो यामध्ये मुरला जाईल आणि आणखीन छान चव येईल. आता हे केळ्यांची कापं वरून छान अशी कुरकुरीत होण्यासाठी आपण कोटिंग बनवूया. त्यासाठी इथे मी साधारण थ्री फोर्थ कप रवा घेतला आहे. त्यामध्ये थोडीशी म्हणजे पाव चमचा भरून हळद घालायची आहे, अर्धा चमचा मिरची पावडर किंवा लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. फक्त जर रव्यामध्ये घोळवले तर तितकीशी चव येत नाही वरून सुद्धा, पण असे मसाले घातले यामध्ये की आणखीन चटपटीत हे काप लागतात. आता आपण झाकून जे मुरवत ठेवलेले केळ्यांचे काप आहेत ते एक एक यामध्ये घालायचे आणि सर्व बाजूने रवा लागेल अशा पद्धतीने घोळवून घ्यायचे. आपण तयार केलेला मसाला अगदी चारी बाजूने या केळ्यांच्या कापांना लागला आहे आणि घट्टसर तयार केलेली पेस्ट, त्यामुळे बघू शकता व्यवस्थित रव्याचं चारी बाजूने कोटिंग होत आहे. अशाच पद्धतीने एक एक करून सर्व केळ्यांच्या कापांना हा रव्याचा मसाला मी लावून घेणार आहे. इथे बघू शकता सर्व केळ्यांचे काप मी कोटिंग करून तयार केले आहेत. आता लगेचच आपण हे तळून घेऊया. केळ्यांचे काप तळण्यासाठी इथे तव्यामध्ये थोडंसं तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक एक करून हे केळ्यांचे काप सोडायचे आहे. जितके तव्यामध्ये मावतील तितके आपल्याला घालायचे आहे. गॅसची आच सुरुवातीला मंदच ठेवायची आहे. मी आज हे केळ्यांचे काप शालो फ्राय करते आहे. तुम्हाला डीप फ्राय करायचे असतील तर तसे देखील तुम्ही करू शकता. आता गॅसची आच मंद ते मध्यम ठेवायची आणि वरून एखाद दोन मिनिटांसाठी तुम्ही झाकण ठेवू शकता, म्हणजे आतपर्यंत केळ्यांचे काप शिजले जातील. झाकण आपण उघडून बघूया दोन तीन मिनिटांनी आणि हे केळ्यांचे काप दुसऱ्या बाजूने उलटून घेऊया. बघू शकता एका बाजूने छान असे कुरकुरीत तयार झाले आहेत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
सुरुवातीला थोडा वेळ झाकण ठेवू शकता, पण नंतर झाकण ठेवण्याची गरज नाही, असे छान ते कुरकुरीत बनतात. आणखीन दोन तीन मिनिटांनी बघू शकता केळ्याची कापं दुसऱ्या बाजूने सुद्धा कुरकुरीत झाली आहेत. आता लगेचच आपण हे तेल निथळवून ही कापं काढून घेऊयात. सर्व केळ्यांची कापं मी सर्व करून घेतली आहेत. वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची. अगदीच मस्त चटपटीत असे केळ्यांचे काप वरण भातासोबत अगदी छान लागतात. घरच्याच साहित्यात अगदी झटपट सुद्धा तयार होतात. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने ही कुरकुरीत अशी केळ्यांची कापं करून बघा आणि कशी झाली कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.